नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, श्रावणात प्रत्येक दिवसाला काही ना काहीतरी महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसंच दर शुक्रवारी आपण सगळेच जिवती आईचं पूजन करतो. तर जिवतीचे पूजन आपण का करतो, कशासाठी करतो, कोणते मंत्र म्हणायचे आहेत, पूजा कशी करायची आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने काय महत्त्व आहे, ते सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपल्या सगळ्यांचीच आई आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी, सुखासाठी कायम प्रयत्न करत असते. आपली मुलं कशी सुखी राहतील हा एकच विचार आपल्या आईच्या मनामध्ये सदैव घोळत असतो आणि ती त्याच्यासाठी कायम कुठली नि कुठली तरी पूजा किंवा व्रत हे कायम करतच असते. तर तुम्हाला दर श्रावण शुक्रवारी आपल्याला दर शुक्रवारी जिवती आईचं पूजन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा जिवतीचा कागद लागणार आहे. तुम्ही हा गुगलवरून प्रिंटआउट काढून लॅमिनेट करून घेऊ शकता किंवा कुठल्याही तुम्हाला पूजा स्टोअरमध्ये एक दहा वीस किंवा तीस रुपयाला मिळून जाईल. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर तुम्हाला बऱ्याच देवतांची चित्र इथं दिसतील. तर इथे प्रथम पहिलं म्हणजे नरसिंहाचं चित्र, त्यानंतर कालिया मर्दन करणारा कृष्णाचे चित्र, मध्यभागी मुलांना खेळ खेळवणारी जरा जिवंतिका आणि नंतर बुध आणि बृहस्पतीचं असं हे सगळं मिळून एक प्रिंटआउट तुम्ही काढलं तरी हरकत नाही, हा कागदच तुम्हाला मिळून जातो. तर बघा, जिवती आईची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जाते व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना सदैव केली जाते. तर बघा, आपल्याला इथं साधी आणि सोपी पूजा करायची आहे. तुमच्याकडे अजून काही प्रथा असतील तर तुम्ही ह्या पूजेमध्ये ॲड करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, पहिली चौरंग घ्यायचा आहे तुम्हाला, त्याच्यानंतर छान लाल, पिवळं, केशरी कुठलंही वस्त्र असेल तर ते तुम्हाला घालून घ्यायचं आहे. पहिली तेलाचा दिवा प्रज्वलित करून हळद कुंकू अक्षता फूल घालून ओम दीपदेवता भ्यो नमः असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहिली म्हणजे गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाण्याने, दुधाने, परत पाण्याने पाच पळी घालून अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती छान पुसून घ्या. त्यानंतर अष्टगंध, शेंदूर असेल नसेल तर तुम्ही कुंकूसुद्धा लावू शकता. खाली अक्षता घाला, वर गणपती बाप्पांची स्थापना करा. आता मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून गणपती बाप्पांची तिथं स्थापना करू शकता. त्यानंतर छान दुर्वा, लाल फूल आणि गुळ खोबऱ्याचा तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करताना एक खेपा गणपती अथर्वशीर्ष किंवा ओम गंग गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता जे प्रिंटआउट काढून तुम्ही आणलेला आहे किंवा लॅमिनेट करून आणलेला आहे तो कागद किंवा ते जे लॅमिनेशनचे जे आहे कागद ते तुम्हाला भिंतीला तुम्ही उभं करून ठेवू शकता, चिटकू शकता.
या दोन्हीपैकी काहीही तुम्ही करू शकता. तर तो असा ठेवून घ्यायचा आहे आणि प्रत्येक देवाला अष्टगंध, कुंकू आणि देवींना हळद आणि कुंकू असं छान तुम्ही लावून घ्या. त्यानंतर एकवीस मण्यांचं गेज वस्त्र जे आपण कापसाचं असतं ते तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा त्या फोटोला लावून घ्यायचं आहे. इथं मी आता जस्ट असं लावून घेतलेला आहे, कारण हा लॅमिनेशनचा फोटो आहे, जास्त वजन पेलणार नाही म्हणून मी फक्त त्याला लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दुर्वा आणि आघाड्यांची माळ मात्र या दिवशी अर्पण करायचीच आहे, ह्याला खूप महत्त्व आहे. दुर्वा आणि आघाडा तुम्हाला सहज मिळून जातील मार्केटमध्ये, तर त्याची माळ करायची आहे आणि ती फोटोला तुम्हाला वाहून घ्यायची आहे. तर बघा इथं मी पहिली अक्षता वाहून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर परत हळद कुंकू वाहून घेतलेला आहे आणि दुर्वा आणि आघाड्यांची माळ तुम्ही करून ठेवा आणि आपल्याला ती फोटोला वाहायची आहे. इथं आता मी फोटोला वाहत नाही आहे कारण हा लॅमिनेशनचा फोटो आहे, त्याला ते झेपणार नाही, म्हणून मी इथं फक्त खाली फोटोच्या इथं खाली अर्पण करत आहे. आणि तुम्ही सुद्धा तसं केलं तरी चालेल, कारण लॅमिनेशनचा फोटो खूप हलका असतो, त्याला वजन झेपत नाही, दिवा वगैरे पण असतो, तर तुम्ही नुसतं त्या फोटोच्या इथं आघाडा आणि दुर्वा अर्पण केल्या तरीही चालेल. त्यानंतर जेवढी काही तुमच्याकडं फुलं असतील तर ती छान फुलं अर्पण करून घ्यायची आहे. आता ही सगळी पूजा करताना आपल्याला एक मंत्र इथं म्हणायचा आहे आणि ही पूजा पूर्ण जेव्हापासून तुम्ही स्टार्ट करता तेव्हापासून ही पूर्ण पूजा होईपर्यंत हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो आहे जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. तर हा मंत्र तुम्हाला जपत जपत किंवा पूर्ण हा मंत्र म्हणत म्हणत ही पूजा संपूर्ण संपन्न करून घ्यायची आहे. आणि ही सगळी पूजा झाल्यानंतर इथं आपल्याला दुधाचा आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता तुम्ही दोन वाट्यांमध्ये सेपरेट ठेवू शकता. आता बघा कोणाकोणाकडे ओटी भरली जाते किंवा कोणाकोणाकडे ओटी भरली जात नाही. आता तुमच्या घरात किंवा तुमच्या घराण्यामध्ये जे रीतिरिवाज आहे, जी प्रथा आहे ती विचारा आणि त्याचप्रमाणे करा. आता जर तुमच्याकडे ओटी भरत असतील तर तुम्हाला एक खण घ्यायचा आहे, नारळ घ्यायचा आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर हळकुंड, सुपारी, एक किंवा दोन रुपयाचं कॉईन, बदाम, खारीक असं घ्यायचं आहे, एक माळ किंवा अशी काही किंवा एक फूल असं घ्या आणि तुम्हाला ओटी भरायची आहे. आता तुमच्याकडे सौभाग्य अलंकार जर ठेवत असतील म्हणजे काय तर टिकली, हळद, कुंकू, गंध, बांगड्या, मेहंदीचा कोन, नेल पॉलिश, आरसा, फणी हे जर ठेवत असतील तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडं जशी प्रथा आहे तसं तुम्ही करा. आमच्याकडं ते ठेवत नाही, सो मी इथं फक्त ओटी भरतानाच दाखवलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पांढरे तांदूळ पाच खेपा त्या नारळाच्या इथं ओटीत भरायचे आहे आणि ओटी भरून घ्यायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जो मंत्र दिला आहे तो परत म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर इथं आपल्याला छान आरती करून घ्यायची आहे. जिवतीची जी आरती आहे ती गुगलमध्ये किंवा यूट्यूबमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर ती करून घ्या. की आपल्याकडे जर चातुर्मासाचं जर पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही गुगल किंवा यूट्यूबवर मिळून जाईल. त्याच्यानंतर जी कथा आहे ती आपल्याला आरती झाल्यानंतर वाचून घ्यायची आहे आणि मग आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे जिवती माते किंवा हे जिवती आई, माझ्या मुलांचं सदैव रक्षण कर, त्यांना कायम सुखरूप ठेव, त्यांना दीर्घायुष्य ठेव, त्यांना चांगलं आरोग्य दे, मुलांना दीर्घायुष्य बनव, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊन दे, त्यांचं सदैव रक्षण कर, अशी प्रार्थना देवी आईपाशी करायची आहे. आणि संध्याकाळी तुमच्या मुलांना कणकीचे दिवे करून दोन किंवा पाच, जशी तुमच्याकडं बद्ध पद्धत आहे तसे तुम्ही दिवे करा आणि त्यांचं संध्याकाळी तुम्हाला औक्षण करायचं आहे. किंवा जर तुमच्याकडं करत नसतील तर तुम्ही नॉर्मल औक्षणाची जशी आपण तयारी करतो, म्हणजे दोन निरांजनं, त्यात दोन आणि दोन समईच्या वाती एक करून अशा घालायच्या आहेत. दोन निरांजनं छान तयार करून घ्यायची आहेत, सुपारी, अक्षता, कुंकू हे असं घ्यायचं आहे. आता हे सगळं तुम्ही करून घ्या आणि मग तुम्ही तुमच्या मुलांच्या मुलांना संध्याकाळी पाटावर बसून छान त्यांचं औक्षण संध्याकाळी तुम्ही करून घेऊ शकता आणि त्यांच्या सुखासाठी प्रार्थना करू शकता. आता तुमची जर मुलं तुमच्याकडं जर नाही आहेत किंवा बाहेरगावी आहेत किंवा दुसऱ्या सिटीमध्ये राहत आहेत, दुसऱ्या स्टेटमध्ये राहत आहेत किंवा आउट ऑफ इंडिया आहे, तर तुम्ही काय करू शकता, त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यां त्यांना औक्षण करू शकता. हातात जे अक्षता आहे ते चारी दिशेने तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही वाहून द्यायचे आहेत किंवा टाकून द्यायचे आहेत. पण या दिवशी मुलांना किंवा मुलींना, मुलगा असो किंवा मुलगी, घरातले जे अपत्य आहे त्यांना औक्षण करणं हे महत्त्वाचं आहे. आणि आता तुम्ही जो नैवेद्य दाखवलेला आहे, जो चणे आणि आपले दुधाचा, तो त्यांना तुम्ही द्यायचा आहे, घरातल्यांनी घ्यायचा आहे. आणि तुमची मुलं जे बाहेरगावी असतील त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करून घ्यायची आहे. तर अशी छान साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जिवती आईचं पूजन दर शुक्रवारी आपल्या अपत्यांसाठी हे करायचंच आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.